Malshiras तालुक्यामध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं माढा लोकसभा मतदारसंघाच्या नूतन खासदारपदी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची निवड झाल्याबद्दल प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं माळशिरस तालुक्यातील प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अकलूज ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन दिनांक 24 जून 2024 रोजी करण्यात आलंय. तरी या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय.
माळशिरस तालुक्याच्या वतीनं माननीय खासदार धैर्यशीलजी राजसिंह मोहिते पाटील हे नवनिर्वाचित खासदार झाल्यामुळे आम्ही आणि आदरणीय नामदार बच्चू भाऊ कडू यांच्या आदेशाने आम्ही दिनांक 22/6/2024 रोजी शनिवारी रक्तदान शिबिर आयोजित करणार आहोत. या निमित्तानं माळशिरस तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन करीत आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी आणि सर्वच आमचे पदाधिकारी माळशिरस तालुक्यातील सर्व उपस्थित राहिलेले आहेत. आज इथं उपस्थित राहण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, शेतकरी असेल, दिव्यांग बांधव असेल, विधवा महिला असतील, अनाथ लोक असतील, ह्यांच्यासाठी एक आम्ही आदरणीय बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवला आहे असं भाऊंचा आदेश आल्यानंतर आम्ही सर्वांनाच आज धैर्यशील भैयांचं पण खासदारकीची निवड झाली आहे. धैर्यशील भैयांच्या निवडणूक झाल्याबद्दल आणि भाऊंचा आदेश, बच्चूभाऊंचा आदेश, ह्या दोन्हीचं मिलन आम्ही अकलूज या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये रक्तदानाच्या माध्यमातून उत्सव साजरा करत आहे. तर ह्याच्यामध्ये माळशिरस तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, दिव्यांग बांधव असतील, ज्यांना ज्यांना रक्तदान करत आहे, आपल्या रक्ताचा एक थेंब हे इतरांना कसा फायदा होईल ह्याच्यासाठी सर्वांनी त्याची आम्ही 22 तारीख घोषित केलेली आहे. तरी सर्वांना त्याचा लाभ घ्यायचा आणि जास्तीत जास्त संख्येने सरकारी दवाखाने इथं हजर राहायचं. सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतो आणि एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
माळशिरस तालुक्यातील धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा या सभेमध्ये 1,24,516 मतांनी विजय होऊन मोठा पैलवान चितपट केला. त्याच्या वतीनं आज शनिवार दिनांक 22/6/2024 रोजी आम्ही दिव्यांग बांधवांनी बच्चू कडू साहेबाचा आदेश अकलूज उपजिल्हा रुग्णालय अकलूज येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्व रक्तदान शिबिर दापत्यांनी वेळेवर उपस्थित राहून आपले रक्तदान शिबिरामध्ये येऊन त्या सहकार्य करावे अशी आग्रहाची विनंती आहे. आणि धैर्यशील भैयांच्या शुभ हस्ते हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.